खडकातून पाणी काढायचं. काय म्हणतेस आई, नळाचं पाणी जाईल, अंघोळ करून घेऊ. अगं पण काय, खडकातून पाणी नंतर काढू. बरं बाई, म्हणतात ना थोर पुरुषांच्या कार्यात अनंत अडचणी उभ्या असतात.
कितीही पसारा आवरला, ही मुलं अगोदर पसारा करतात.
मला शास्त्रज्ञ व्हायचंय, संशोधन करायचंय, शोध लावायचे. पण मला आई अंघोळीला पाठवायची घाईच लागलीये.
घरातली कामं काय आटतात नाही.
आता सांगा, न्यूटनला जर अशी घाई केली असती कुणी तर तो गुरुत्वाकर्षणाचा शोध लावू शकला असता का?
पिंकी, अगं बाई, झाला की नाही तुझा अभ्यास?
आ? नाही अजून. आमच्या शाळेने ना आम्हाला एक प्रोजेक्ट करायला सांगितलंय.
प्रोजेक्ट? पुन्हा प्रोजेक्ट का? छान. ह्या शाळेला ना काही काम नाही. आता तुम्हाला एक काम आणि पालकांना डबल काम.
जरा मदत कर ना ग मला.
नाही बाई, मला त्यातलं काही येत नाही. तुझे पप्पा आले की त्यांना विचार.
आई, तुला माहितीये का ग बल्बचा शोध कुणी लावला ते?
हम्म. बल्बचा शोध? हम्म, बल्बचा शोध. ए बाई, तुला सांगितलं ना, पप्पा आले की त्यांना विचार. मला बाई भरपूर कामं पडले.
मला माहिती होतं आईला माहितीच नसणार बल्बचा शोध कुणी लावला ते. पण मला माहितीये ना, बल्बचा शोध एडिसननी लावला. एडिसन.
अगे पिंकी, अगे वेडी बिडी कुणाला म्हणालीस ग?
रेडी नाही ग, एडिसन.
मग एडिसन होय. तू आणि तुझं विज्ञान. पिंकी, आणि या सोन्या कुठे दिसत नाही ग?
बाहेर खेळते अजून.
अजून इतका वेळ झाला तरी? आणि बघ, तुझे पप्पा सुद्धा अजून आले नाही. तरी मी त्यांना फोन करून सांगितलं होतं संध्याकाळी लवकर घरी या म्हणून. थांब, आधी ना या सोन्याकडेच बघते. सोन्या, ए सोन्या,
आलं
अरे चल लवकर ये, अंधार पडायला लागला.
आलं आलं
लवकर ये आणि हातपाय धुवून अभ्यासाला बैस.
आलं, एकच राहिले. आलं. एक, दोन, तीन. जय खुली की मैं खुली जय. अगं बाई, कुणाची काच फुटली? अहो मावशी, तुमचीच फुटली. हा? अरे कुणाचं काय आहे ते?
धरा, धरा, धरा.
तिकडे इंडिया सपाटून मार खाते खऱ्या बॅटिंगमुळे, इकडे हा सपाटून मार खाते बाजूच्या काचा फोडल्यामुळे. पिंके, जादू शहाणपण नाही पाहिजे. आमच्या खेळात तुझा चोंबडेपणा नको.
अरे पण राजा, किती वेळ खेळायचं ते क्रिकेट? अंधार पडत आला तरी. अरे काय मर्यादा आहेत की नाही?
आमची देण्यात चालली ग. सांग भलं. पिंके, तुला काय
अरे सोन्या, सोन्या, जा आत जा आणि हातपाय धुवून घे, जा पटकन.
त्या काचा बिचा फोडण्यापेक्षा मला मदत कर प्रोजेक्ट करायला. हम्म, मला नाही तुझ्या त्या प्रोजेक्ट मध्ये इंटरेस्ट.
अगं पण पिंकी, तुझा प्रोजेक्ट त्याला जमणार आहे का?
का नाही जमणार? आमच्या शाळेत छोटी छोटी मुलं पण करतात मोठी मोठी प्रोजेक्ट. हा, मग तू कर ना तुझा मोठा मोठा प्रोजेक्ट. मी करणारच आहे.
अरे अरे अरे, पिंकी, सोन्या, काय रे? बघावं तेव्हा भांडणं करत असता नुसती. चला, तुमच्या दोघांसाठी की नाही मी गरमागरम थालीपीठ बनवते. सोन्या, थालीपीठ.
थालीपीठ? काय थालीपीठ? आज थालीपीठ, पिंके, थालीपीठ.
बोलायला लागली.
आई, पप्पा आले का?
अरे वा वा वा, पिंकीचा होमवर्क झाला वाटतं. हा?
कधीच. सोन्याचा नाही झाला अजून.
हो.
आतापर्यंत खेळत होता बाहेर. आणि पप्पा सोन्याकडे काय काय कारण सांगता त्यांना?
हम्म. अरे कसले कारस्थान, ये इकडं.
अरे वा, आलात होय तुम्ही.
हम्म.
हे घ्या. सोन्या, इकडे चल, आवर लवकर, जायचंय आपल्याला.
आज आल्या आल्या चहा तेही आलंय का? हम्म?
बरं झालं तुम्ही आलात. अहो, मी वाटच बघत होते तुमची.
का ग, का?
का म्हणजे काय, विसरलात वाटतं.
नाही विसरलो, पण काय विसरलो?
अहो पप्पा, परवा नाही का धू ना धुलाई साबणाच्या कुपनवर आईला बक्षीस लागलं.
धुना धुलाई.
अहो, कपडे धुण्याचं साबण.
हा, मग त्याच्या माझ्या लवकर येण्याशी काय संबंध?
अहो, परवा नाही का मी पाचपुते बहिणीसोबत गेले होते लकी ड्रॉ साठी.
हम्म. हा.
धू ना धुलाई साबण खरेदीवर कुपन जमवा स्पर्धा होती आणि बक्षीस काय होतं माहित आहे का तुम्हाला?
हम्म. काय?
अर्धा किलो सोनं, गणपतीची चांदीची मूर्ती, व्हिडिओकॉन वॉशिंग मशीन
ढॅन ढॅन ढॅन
हम्म.
आणि आणि दोन दिवस गोव्याची सहल.
ढॅन ढॅन.
एवढं सगळं लागलं?
हम्म, त्यातलं काहीच नाही लागलं. अहो, पण हे तिकीट लागले ना, तिकीट.
हा, लॉटरीच आहे.
छे छे, सिनेमाचं आहे, सिनेमाचं. अंगारों का अंबर सा लगता है बरसा में.
टिकडी टिकडी टिकडी, मेरी राहों में फूलों का रस्ता है मेरे सामने. टिक टिकडी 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 टिक.
काय बाबा, अरे रे, काय?
अहो काय आहे रे, एवढं जरी बक्षीस लागलं तरी नशीब.
हम्म.
किती वर्ष झाले सिनेमा पाहिला नाही. आणि हल्ली दर काय सिनेमा तिकिटांचे माहित आहेत का तुम्हाला?
हम्म, काय?
मल्टिप्लेक्स मध्ये पूर्ण फॅमिलीचं म्हणजे हजार रुपये नक्कीच. अहो आणि आपल्याला तर जणू या तिकिटावर पासच लागलाय, फॅमिली पास. चार जण फ्री आहेत म्हटलं.
एका तिकिटावर होल फॅमिली म्हणजे डोक्यावर पाणी.
अरे कसलं डोकं आणि कसलं पाणी, हा? काय तो सिनेमा पाहायचा वेड्यासारखा टक लावून, हा? मला नाही कळत ते. दुसऱ्याची दुःख पाहून डोळे टिपत बसायचं, हा? मला नाही कळत ते. आणि ते हिरोईन तर उगाचच काहीतरी बडबडतात, मेरे दिल का एहसास दीवाना हो गया, मैं नहीं नाचूंगी, तुम मेरे हो, तुम मेरे ही रहोगी, हे असलं काहीतरी बडबडतात. आणि राधिका, इकडे. काय ते आजकालचे सिनेमे मुलांसमोर बघायची चक्क, तुला तरी पटतंय का? हं? मला नाही पटत ते.
असू देत कसे, मेरे ह्या चार भिंती आडच्या आयुष्याचा कंटाळा आलाय. कुठं जाणं नाही की फिरणं नाही. आणि आपण नाही मुलांना दाखवणार तर थोडीच लपून राहणारी मुलांसोबत.
हम्म.
अहो हल्ली सर्व दाखवतात टीव्हीवर.
हम्म. टीव्हीवर, बरोबर, टीव्हीवर टीव्हीवर तर पाहतोच की आपण सिनेमे, त्यासाठी थिएटरला जायची काय गरज आहे? हम्म?
पप्पा, टीव्हीवर आपण नाही, आम्ही पाहतो सिनेमा.
हम्म.
कोण?
हम्म.
आम्ही.
हम्म.
तुम्ही काय पाहता? बातम्या, नाहीतर रामदेव बाबाची योगासनं.
हम्म. हम्म.
अगदीच डोक्यावर पाणी म्हणजे आपण यांना पाहिलं का?
हा. हा.
बिचाऱ्यांनी तर कधीच सिनेमा पाहिला नाही. टीव्ही वरती तर नाहीच नाही, पडद्यावरचा तर विषयच येत नाही.
हम्म.
आणि आता तर फुकट मिळतोय ना पाहिला. म्हणून आज सिनेमाला जायचं.
अहो साडेनऊचा शो आहे रजत लक्ष्मीला.
हम्म.
मी पिठलं केले झटपट चटपट.
पिठलं?
कुकर सुद्धा लावलाय, पोळ्या लाटल्या की झाला स्वयंपाक.
जाताना मस्त रिक्षातून जायचं आणि टनलमध्ये आईस्क्रीम खायचं.
अरे वेळ बीड लागलाय काय? एवढा खर्च, आईस्क्रीमचा खर्च, रिक्षाचा खर्च, नको नको नको. हम्म.
अहो बसने चार तिकिटांचा तेवढाच खर्च होतो.
हम्म. हम्म.
आणि आईस्क्रीम आईस्क्रीम फक्त दहा रुपये, म्हणजे दहा चाळीस.
शंभर रुपये म्हणजे डोक्यावर पाणी.
अरे काय लावलंय काय डोक्यावरून पाणी, डोक्यावरून पाणी? इथं मी काय डाव्या खातोय आणि तुमचं मात्र पाणी वाढतच चाललंय, वाढतच चाललंय. कुठेही जायचं नाही आता, कॅन्सल.
ओ आहो,
हम्म.
असं काय हो करता? एक दिवस तरी नको का एन्जॉय?
बर, कुठला आहे तो सिनेमा?
पिके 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 पिके.
हा?
सांगू नको, यायची नाही.
हा, अरे बरं ठीक आहे.
पप्पा, तुम्ही फक्त आंबे खावा.
आंबे आंबे कशाला?
कुई कशाला म्हणताय?
काय बोलतोय हा?
अहो पप्पा, त्याला म्हणायचंय अंगठा घेतली नाही. हा.
हा. अ- अरे पण बाळा, मी खूप दमलोय रे, खूप थकलोय.
असं काय हो करता? एक दिवस तरी नको का आयुष्यात? की सारखं आपलं बेके बे ते का नाही.
हम्म.
उठा, आटपा आणि आवरा लवकर. सोन्या की.
ए, ए, नाही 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 नाही.
चला ना पप्पा, चला ना.